नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपी. आज आपण पाहतोय तांदळाची खीर, परंतु साखरेची नव्हे, गुळाची तांदळाची खीर. या पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या पारंपरिक खिरीमध्ये साखरेचा वापर केलेला असतो, त्यामुळे ज्यांना साखर वर्ज्य किंवा मधुमेहीसारख्या रुग्णांना या खिरीचा पाहिजे तसा मनसोक्त आस्वाद घेता येत नाही, म्हणूनच आज आपण त्यांच्यासाठी पाहतोय गुळाची तांदळाची खीर. साखरेच्या तांदळाच्या खिरीपेक्षा ही गुळाची तांदळाची खीर अधिक स्वादिष्ट तर असतेच, शिवाय अधिक पौष्टिकही. म्हणजे कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की ही तांदळाची खीर आहे, अगदी बासुंदी रबडीच वाटते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, तांदळाची गुळाची खीर. तांदळाची खीर करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले या चमच्यानं 4 चमचे इंद्रायणी तांदूळ घ्यायचेत आणि हे तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचेत. तुम्ही बासमती तांदळाचा देखील वापर करू शकता, परंतु बासमती तांदळाला फक्त सुवास असतो आणि इंद्रायणी तांदळाला सुवास देखील असतो आणि चिकटपणा देखील असतो, त्यामुळे आपली खीर मिळून येते. जोपर्यंत तांदळातलं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण खिरीसाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला 4-5 बदाम, 4-5 काजू, 5-6 पिस्ते यांचे काप करून घ्यायचे आणि 1 चमचा चारोळी देखील घ्यायची आहे. 1 चमचा गरम दुधामध्ये आपल्याला 4-5 केशर काड्या भिजत घालायच्यात. मूठभर खोवलेला नारळ घ्यायचा आहे आणि हे पाऊण वाटी आपल्याला बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला एका बोलमध्ये घालायचा आहे आणि गूळ बुडेल इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हा सगळा गूळ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही पिवळ्या गुळाचा देखील वापर करू शकता, परंतु काळ्या गुळामुळे चव तर छान येतेच, शिवाय रंगही छान येतो. हे पहा, आपला गूळ आता जवळपास पूर्णपणे विरघळला आहे. विरघळलेला गूळ म्हणजे गुळाचं पाणी आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. याशिवाय आपल्याला अर्धा लिटर घट्ट म्हशीचं दूध घ्यायचं आहे. तुम्ही गाईचं दूध देखील वापरू शकता, परंतु म्हशीच्या दुधामुळे खीर घट्ट होते. हे दूध आपल्याला खळखळून उकळून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, मी दूध खळखळून उकळून घेतलेलं आहे. आता गॅसवर आपल्याला एक जाड बुडाची कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला आपण जे ड्रायफ्रूटचे काप करून घेतले होते ना, ते सगळे ड्रायफ्रूट्स आणि चारोळी यामध्ये घालायची आहे आणि मंद आचेवर हे ड्रायफ्रूटचे काप आपल्याला खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे साजूक तुपावर ड्रायफ्रूटचे काप खमंग खरपूस तळून घेतले ना तर ते छान क्रंची होतात, क्रिस्पी होतात. त्यामुळे खिरीला चव तर छान येतेच, शिवाय हे ड्रायफ्रूटचे काप खिरीवर तरंगतात देखील. अगदी 2-3 मिनिटातच आपले ड्रायफ्रूटचे काप खमंग खरपूस तळले गेलेले आहेत. आता आपल्याला हे ड्रायफ्रूटचे काप एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे जे उरलेलं साजूक तूप आहे ना, यामध्ये आपल्याला आपण जे तांदूळ निथळण्यासाठी बाजूला ठेवले होते ना, त्यातलं सगळं पाणी निथळलं आहे, ते तांदूळ यामध्ये घालायचे आहेत आणि मंद आचेवर हे तांदूळ आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. तांदूळ परतायला सुरुवात केल्यानंतर ते थोडेसे गोळा होतात, परंतु जसजसे भाजले जातात ना तसतसे ते वेगळे होतात. हे पहा, आपल्या तांदळानं रंग बदलला आणि ते पूर्णपणे वेगळे झालेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड झाले की मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे तांदूळ घालायचे आहेत आणि अगदी 5-6 सेकंद फिरून बारीक करून घ्यायचे आहेत. हो, परंतु आपल्याला हे तांदूळ खूप बारीक करायचे नाही आहेत, तर जरा जाडसरच बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. आता आपण ज्या कढईमध्ये ड्रायफ्रूट्स आणि तांदूळ परतून घेतले होते ना, त्याच कढईमध्ये आपल्याला गरम केलेलं दूध घालायचं आहे आणि हे दूध आपल्याला खळखळून उकळी येईपर्यंत चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं दूध हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. हे पहा, अगदी 3-4 मिनिटांमध्येच आपलं दूध खळखळून उकळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हे दूध आपल्याला 10 मिनिटं एकसारखं असंच उकळत ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपण जे तांदूळ बारीक करून घेतले होते ना, ते यामध्ये घालायचे. आणि आता मंद आचेवर हे दूध आणि तांदळाचं मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं 10 मिनिटं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपले तांदूळ व्यवस्थित शिजतील. परंतु लक्षात ठेवा, एकदा का दुधामध्ये आपण तांदूळ घातले ना, तर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हे तांदूळ एकसारखे हलवत राहायचे, नाहीतर तळाशी ते गोळा होतील. अशा प्रकारे 10 मिनिटं एकसारखं हलवत राहिलं ना, तर आपलं दूध तर आटेलच, शिवाय आपला तांदूळ जसजसा शिजत जाईल तसतसं आपलं दूध आणखीन घट्ट होत राहील. हे पहा, आपला तांदूळ पूर्णपणे शिजलेला आहे आणि दूध घट्ट देखील झालेलं आहे. आता यामध्ये खोवलेला नारळ घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 2 मिनिटं एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे नारळाची सगळी चव दुधामध्ये उतरेल. जसजसं दूध आटत जातं तसतसं ते घट्ट होत जातं आणि मग कढईच्या कडांना ते चिकटतं. ते चिकटलेलं दूधसुद्धा आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता यामध्ये आपल्याला तळलेले ड्रायफ्रूट्स, केशर काड्या, भिजत घातलेलं दूध घालायचं आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपण तळून घेतलेल्या ड्रायफ्रूट्सपैकी थोडेसे ड्रायफ्रूट्स आपल्याला खिरीच्या सजावटीसाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर देखील आपल्याला 2 मिनिटं हे दूध असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रूटचा सगळा अरोमा त्यामध्ये उतरतो आणि केशराचा रंग देखील उतरतो. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. लक्षात ठेवा, आपण गुळाची खीर करतोय, त्यामुळे वेलची जायफळची पूड करताना जायफळचं प्रमाण वेलचीपेक्षा जास्त घ्यायचे. जर आपण साखरेची खीर केली असती ना, तर त्यामध्ये आपण फक्त वेलची पावडर वापरली असती. हे पहा, एकूण दुधापैकी 25% दूध आटले, तांदूळ देखील पूर्णपणे शिजला आहे आणि तो दुधामध्ये मिक्स व्हायला लागलेला आहे. सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि आपली खीर आता बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही खीर आपल्याला 5 मिनटं कोमट करून घ्यायची. खीर 5 मिनटं कोमट झाल्यानंतर आपण जे गुळाचं पाणी तयार केलं होतं ना, ते यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण गॅस चालू असताना उकळत्या दुधामध्ये हे गुळाचं पाणी घातलं असतं ना, तर आपली सगळी खीर फुटली असती. म्हणून लक्षात ठेवा, गॅस बंद करून 5 मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे गुळाचं पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि गुळाचं पाणी घातल्यानंतर देखील आपल्याला खीर ढवळण्याचं अजिबात थांबायचं नाही आहे. 2-3 मिनटं हे गुळाचं पाणी आपल्याला या खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण या गुळाच्या पाण्यामध्ये थोडेसे अजूनही छोटे छोटे गुळाचे खडे आहेत, ते सुद्धा व्यवस्थित विरघळले जातील.
हे पहा, आपला गूळ पूर्णपणे मिक्स झालेला आहे, त्यामुळे खिरीला रंग देखील अगदी परफेक्ट आलेला आहे, अगदी खव्यासारखा रंग आला आहे. म्हणजे बासुंदी किंवा रबडी असते ना, अगदी तसाच. म्हणजे पाहता क्षणी तुम्ही जर कोणाला सांगितलं ना की ही तांदळाची खीर आहे तर कोणालाही अजिबात खरं वाटणार नाही. आता ही गरमागरम खीर आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. पाहताना तुम्ही आपल्या खिरीला रंग किती मस्त आला आहे आणि तिची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट आहे. म्हणजे खूप पातळसुद्धा नाही आणि अगदी खूप घट्टसुद्धा नाही आहे. आणि आपण तांदूळ खूप बारीक केले नाही आहेत, त्यामुळे खीर पिताना हे तांदळाचे कण दाताखाली आले ना तर खूप छान लागतात. आणि विश्वास ठेवा, साखरेच्या खिरीपेक्षा ही गुळाची तांदळाची खीर आहे ना ती खूप म्हणजे खूपच छान लागते. याआधीसुद्धा आपण पितृपक्ष विशेष पारंपरिक तांदळाची खीर, नेहमीच्या खिरीपेक्षा वेगळी अशी रबडी खीर म्हणजेच कॅरमल खीर, थापी वडी व थापी वडीचा रस्सा, गुलगुले, कढी, उडीद वडे, भरड वडे, आमसुलाची चटणी, डेस म्हणजे देठ आणि लाल भोपळ्याची भाजी या रेसिपी देखील पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ते जरूर पहा. पितृपक्षामध्ये जी तांदळाची खीर केली जाते ना ती साखरेपासून केली जाते, त्यामुळे मनात असूनही ज्यांना साखर वर्ज्य म्हणजे मधुमेहीसारख्या रुग्णांना या खिरीचा मनसोक्तपणे आस्वाद घेता येत नाही. म्हणून नेहमीपेक्षा वेगळी अशी साखरेची तांदळाची खीर करण्यापेक्षा अशा प्रकारे गुळाची खीर केली ना तर त्यांचं मनही तृप्त होईल.
मग तुम्हीसुद्धा या पितृपंधरवड्यात म्हणजे पितृपंधरवडा संपण्याच्या आतमध्ये अशा प्रकारे तांदळाची गुळाची खीर करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.